महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपदाची शपथविधी 5 डिसेंबर गुरुवार रोजी होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे आझाद मैदानात हा मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी पूर्ण होणार आहे, अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिली आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला. महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, देशामधील जनता महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024ला 5 वाजता हा शपथग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.